Hello everyone, welcome back to our channel Little Chef and Mom. आज मी शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी दाखवणार आहे. आजची भाजी खूप छान झाली होती, तर मी माझी पद्धत तुम्हाला इथे शेअर करते. मस्त भाकरीबरोबर खायची भाजी एक नंबर लागते. एकदम फ्रेश अशा कोवळ्या आणि अगदी गरेदार अशा शेवग्याच्या शेंगा मिळाल्या होत्या आज, त्याच्यामुळे भाजी एकदम छान झाली होती. स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला त्या उकडायला टाकायच्या आहेत. इथं मी कढईमध्ये त्या उकडायला टाकणार आहे. उकडताना त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि पाणी अगदी थोडंसंच टाकायचं आहे आणि शेंगा पण पूर्णपणे अशा गाळ होईपर्यंत शिजू नाही द्यायच्या आहेत. व्यवस्थित त्याची पाट कडकच राहील अशा पद्धतीने ते शिजून घ्यायचे आहेत. 2 मोठे कांदे आणि 1 टोमॅटो मी येथे जाडसरच कापून घेतलेला आहे. त्याच्यावरती थोडंसं तेल टाकले, कोथिंबीर पण मी त्याच्यामध्येच टाकलेली आहे. हे सगळं आपल्याला छान तेलावरती भाजून घ्यायचं आहे. 2 बेडगी मिरची मी येथे टाकलेल्या आहेत आणि थोडासा आल्याचा तुकडा टाकलेला आहे. गॅसवर ठेवायचं आणि लवकर त्याला काही पलटायचं नाही. खालून असं मस्त डाग पडल्याच्या नंतर त्याला एकदा पलटी करून घ्यायचं आणि मग पुन्हा असा एक डाग पडू द्यायचा आणि लगेचच आपल्याला ते काढून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. अगदी मोजके पदार्थ आपण येथे वापरले आहेत. खोबरं, खसखस, धने वगैरे असं जास्त काही नाही वापरलेलं. अगदी 2-3 पदार्थच आपण येथे घेतलेले आहेत. छान मिक्सरमध्ये त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. फोडणीसाठी इथे आपण मोहरी, जिरे, स्वच्छ धुतलेला कढीपत्ता आणि थोडासा ठेचलेला लसूण मी इथे टाकलेला आहे. आता याच्यावरती आपल्या उकडलेल्या शेंगा टाकायच्या आहेत. शेंगा तुम्ही पाहू शकता, अजिबात त्या अशा अगदी जास्त ओव्हरकुक झालेल्या नाही आहेत आणि तेलावरती आपल्याला छान त्या 5 मिनिट मस्त अशा परतून घ्यायच्या आहेत आणि थोड्याफार शिजायच्या राहिलेल्या असेल तर या फ्रायच्या दरम्यान त्या शिजून पण जातात. शेंगा फ्राय करायचा असेल तर अशा पद्धतीने केला ना की खूप छान लागतो खायला. आता ह्या उरलेल्या तेलामध्येच मी येथे वाटलेला मसाला टाकलेला आहे. यातलं पाणी आणि मॉइश्चर हटेपर्यंत याला असंच परतत ठेवायचं. फार वेळ नाही लागत, अगदी एका मिनिटामध्येच यातलं पाणी आणि मॉइश्चर सगळं ड्राय होऊन जातं. याच्यामध्ये मी 1 चमचा भरड किंवा येसूर ज्याला म्हणतात ते टाकलेलं आहे. हे पीठ मी कसं बनवलेलं आहे येसूरचं, याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. याच्याने भाजीला खूप छान चव येते आणि थोडंसं ग्रेव्हीला एकसारखेपणा आणि दाटसरपणासुद्धा येतो. फक्त वाटणाच्याच नाही तर अगदी रोजच्या आपल्या ज्या कांदा टोमॅटो घालून ज्या आपण भाज्या करतो त्यामध्ये सुद्धा हे थोडंसं पीठ वापरून आपण भाज्या केल्या तरी पण हे भाज्या खूप छान लागतात. आता हे पीठ टाकल्याच्या नंतर 2च मिनिट आपण हा मसाला फ्राय करून घेतलेला आहे, कारण तो सगळं छान परतला होता आपण ऑलरेडी. त्यामध्ये मी 2 चमचे धना पावडर टाकलेले आहे, लाल तिखट टाकलेलं आहे आणि कांदा लसूण मसाला थोडासा टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे आणि घरचा थोडासा मसाला टाकलेला आहे. आता हे मसाले फ्राय करून घ्यायचे आणि लगेचच यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं आहे.
आपण जे येसूरचं पीठ यामध्ये टाकलेलं आहे त्याच्यामुळे याला आता फार तेल सुटत नाही मसाल्याला, त्यामुळे जास्त वेळ फ्राय करायचं नाही. लगेचच आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. आता तुम्हाला खूप असं तर्रीसारखी जर भाजी करायची असेल तर तुम्ही मसाला परततानाच थोडंसं जास्तीचं तेल टाका. आपण इथे खूपच थोडं तेल वापरलं होतं, त्यामुळं याला काही वरती तवंग वगैरे तेलाचा येणार नाही. हाय फ्लेमवर पहिले मसाला छान उकळून घ्यायचा आणि त्यानंतर बारीक गॅसवर त्याला 2 मिनिट उकळी येऊ द्यायची. आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये फ्राय केलेल्या शेंगा टाकायच्या. तिथे मी अर्ध्या शेंगा टाकलेल्या आहे. आता या शेंगा आहेत ना, याला आपण तिखट वगैरे लावलं नव्हतं, त्यामुळे माझं पिल्लू अगदी ते आनंदाने खातंय आणि त्याला ते खूप आवडले खरं तर. एकदम मस्त पद्धतशीर आदू खातोय शेवग्या शेंगा आणि त्याला खूप आवडल्या खरं तर त्या. थोड्याशा शेंगा मी सर्विंगसाठी पण ठेवलेल्या आहेत. सर्विंगला मी त्या वरतून टाकणार आहे. मंद रस्सा उकळत असताना आपण त्याच्यामध्ये शेंगा घालायच्या आणि मग परत पण 5 मिनिट याला मंद गॅसवरती उकळू द्यायचं. थोडीशी कोथिंबीर घालूया. छान आपली शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट होते आणि खूप काही मसाले यामध्ये आपण वापरलेले नाही आहेत, पण चवीला एक नंबर लागते. शेंगा फ्राय करायची स्टेप यामध्ये खूप महत्त्वाची आहे. त्याच्यानेच आपली खरं तर भाजीची चव एन्हॅन्स होते आणि येसूरचा पण खूप छान फ्लेवर येतो. टेक्स्चर पण रश्श्याला छान येतं. तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर दिसते आणि चवीला तर एकदम स्वादिष्ट लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you very much.